नमस्कार. शासकीय सेवेत असताना ना कर्मचाऱ्यांवर कधी विभागीय चौकशी सुरू होते, कधी कोर्टात केस जाते.
हो, आणि अशा वेळी त्यांच्या प्रमोशनचं काय होतं, हा खूप म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे. अनेकांची करिअर्स त्यावर अवलंबून असतात.
अगदी. आणि म्हणूनच आज आपण ह्या जरा गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
बरोबर. आपल्याकडे यासाठी काही चांगले संदर्भ पण आहेत. म्हणजे एकतर सुप्रीम कोर्टाचा भारत सरकारविरुद्ध जानकीरमण हा खूप महत्वाचा निकाल आहे.
हो, तो आधारस्तंभच आहे या विषयातला.
अगदी. शिवाय महाराष्ट्र शासनाचा 15 डिसेंबर 2017चा GR आहे.
आणि निवृत्त IAS अधिकारी आहेत श्री श्रीधर जोशी, त्यांच्या कर्मचारी मित्र चॅनलवरचं विश्लेषण पण उपयोगी आहे.
उत्तम. तर मग या सगळ्यांच्या आधारे आपलं आजचं उद्दिष्ट काय आहे? तर ही बंद लिफाफा पद्धत म्हणजे काय, कधी वापरतात आणि त्याचे परिणाम काय होतात हे सोपं करून समजून घेणं.
बरोबर.
चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. ही बंद लिफाफा पद्धत किंवा सील्ड कव्हर प्रोसिजर ही नक्की कधी वापरायची असते? साधारणपणे तीन मुख्य परिस्थितींमध्ये. एक म्हणजे कर्मचारी सस्पेंड असेल तर, निलंबित असेल तर. दुसरं, जर कर्मचाऱ्यावर रीतसर चार्जशीट दाखल झाली असेल आणि विभागीय चौकशी म्हणजे डिपार्टमेंटल इन्क्वायरी पेंडिंग असेल तर.
ओके, चार्जशीट दाखल झाल्यावर.
आणि तिसरं म्हणजे कर्मचाऱ्यावर क्रिमिनल केस, फौजदारी खटला कोर्टात सुरू असेल तर. या परिस्थितीत काय होतं की विभागीय पदोन्नती समिती म्हणजे DPC जरी त्या कर्मचाऱ्याला प्रमोशनसाठी फिट मानत असेल तरी ती शिफारस एका बंद लिफाफ्यात ठेवली जाते.
म्हणजे प्रमोशन नाकारत नाहीत, पण ते होल्डवर ठेवतात, बरोबर? जोपर्यंत केसचा निकाल लागत नाही तोवर.
अगदी तसंच. आणि इथेच जानकीरमन निकालाचं महत्त्व समोर येतं.
कारण आधी असं व्हायचं की नुसती प्राथमिक चौकशी सुरू झाली तरी प्रमोशन थांबवलं जायचं.
हो, अगदी. बरेचदा तसं व्हायचं. पण जानकीरमन निकालाने स्पष्ट केलं की केवळ चौकशी प्रस्तावित आहे किंवा फक्त प्राथमिक चौकशी सुरू आहे एवढ्या कारणाने तुम्ही प्रमोशन रोखू शकत नाही. बंद लिफाफा पद्धत वापरायची असेल तर एक निश्चित टप्पा गाठलेला असला पाहिजे, म्हणजे चार्जशीट दाखल होणं किंवा कोर्टात केस दाखल होणं.
हे महत्वाचं आहे, म्हणजे कर्मचाऱ्यांच्या हक्कांचं संरक्षण झालं त्यामुळे.
नक्कीच. प्रशासकीय कामात एक स्पष्टता आली.
मग आपल्या महाराष्ट्र शासनाने जो 2017मध्ये GR काढला तो ह्याच तत्वांवर आधारित आहे का?
हो, सुप्रीम कोर्टाच्या निकालाला अनुसरूनच महाराष्ट्रात ही पद्धत कशी राबवायची याची सविस्तर प्रक्रिया त्या GRमध्ये दिली आहे. आता समजा चौकशी किंवा कोर्ट केस पूर्ण झाली, निकाल लागला, मग पुढे काय? समजा सगळ्यात चांगली परिस्थिती, कर्मचारी निर्दोष सुटला तर?
हा, तर मग उत्तमच. अशा वेळी तो बंद लिफाफा उघडला जातो आणि त्या कर्मचाऱ्याला त्याच्या ज्युनियरला ज्या तारखेपासून प्रमोशन मिळालं होतं त्याच तारखेपासून, म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्हली
मागच्या तारखेपासून पदोन्नती देतात.
बरोबर, पूर्वजक्षी प्रभावाने पदोन्नती. आणि फक्त पदोन्नती नाही, तर त्या काळातल्या वेतनातला फरक म्हणजे एरियर्स तेही मिळतात. म्हणजे पूर्ण न्याय मिळतो म्हणायचं.
हो.
पण आता दुसरी शक्यता बघूया. समजा कर्मचारी पूर्ण निर्दोष नाही सुटला, पण शिक्षा अगदी किरकोळ झाली, मायनर पेनल्टी, जी प्रमोशनला थेट अडथळा आणत नाही. उदाहरणार्थ, काही काळासाठी इन्क्रिमेंट थांबवणं वगैरे.
अशा वेळी काय होतं? लिफाफा उघडतात का?
हो, अशा वेळी सुद्धा लिफाफा उघडला जातो, पण मग प्रमोशन देताना त्या शिक्षेचं स्वरूप आणि नियम काय आहेत ते पाहिलं जातं.
म्हणजे?
म्हणजे जर शिक्षा अशी असेल की ती प्रमोशनला आड येत नाहीये, तर मग शिक्षेचा काळ संपल्यावर प्रमोशनचा विचार केला जातो.
ओके. पण जर गंभीर शिक्षा झाली असेल तर? मेजर पेनल्टी? म्हणजे समजा बडतर्फी, सेवेतून काढून टाकणं किंवा पदावनत करणं म्हणजे रँक कमी करणं.
तर मग मात्र परिस्थिती बदलते.
हो, अशा गंभीर शिक्षा असतील तर.
तर मग त्या बंद लिफाफ्यात जी शिफारस आहे त्यावर काहीच कारवाई होत नाही. ती फाईल होते आणि त्या कर्मचाऱ्याची ती प्रमोशनची संधी कायमची जाते.
बापरे, हे परिणाम खूपच मोठे आहेत.
हे खरंय. आणि यात अजून एक मुद्दा आहे. या चौकशा, या केसेस वर्षानुवर्ष चालतात कधीकधी.
हो ना, मग तोपर्यंत कर्मचाऱ्याने काय करायचं? प्रमोशन शिवायच राहायचं? काहीतरी तरतूद असेलच ना?
आहे. तिथे तदर्थ पदोन्नती म्हणजे ॲडहॉक प्रमोशनचा पर्याय येतो. जर केस खूपच लांबली तर काही अटींवर त्या कर्मचाऱ्याला तात्पुरतं प्रमोशन दिलं जाऊ शकतं.
पण ते तात्पुरतं असतं.
हो, ते रेग्युलर नसतं आणि नंतर समजा तो निर्दोष सुटला तर त्याचं समायोजन म्हणजे ॲडजस्टमेंट केली जाते रेग्युलर प्रमोशनमध्ये.
आणि या बंद लिफाफ्यातल्या प्रकरणांचा काही आढावा वगैरे घेतला जातो का नियमितपणे?
नियमाप्रमाणे तर घेतला पाहिजे. म्हणजे दर 6 महिन्यांनी रिव्ह्यू अपेक्षित आहे.
पण श्री श्रीधर जोशी म्हणतायत की ही प्रक्रिया प्रत्यक्षात खूप क्लिष्ट आणि गुंतागुंतीची असू शकते.
बरोबर. ते त्यांच्या विश्लेषणात नमूद करतात. कागदावर जरी स्पष्टता असली तरी अंमलबजावणीत अनेक अडचणी येऊ शकतात आणि मुख्य म्हणजे विलंब. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर मानसिक, आर्थिक ताण येतोच.
खरंय. म्हणजे थोडक्यात काय, तर ही बंद लिफाफा पद्धत एका बाजूला प्रशासनात शिस्त राहावी, काम निर्मयापणे व्हावं हे बघते, तर दुसऱ्या बाजूला कर्मचाऱ्यांचे हक्क पण जपायचा प्रयत्न करते. पण सगळं अवलंबून आहे ते वेळेवर आणि निष्पक्षपातीपणे अंमलबजावणी होण्यावर.
अगदी. आणि म्हणूनच केवळ ज्या कर्मचाऱ्याला याचा अनुभव येतोय त्याच्यासाठीच नाही, तर प्रशासनात जे निर्णय घेणारे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे नियम, त्यामागची तत्त्व नीट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हो, त्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता आणि न्याय दोन्ही साधता येईल.
नक्कीच.
तर आज आपण या महत्वाच्या कायदेशीर आणि प्रशासकीय प्रक्रियेचे बरेच पैलू पाहिले.
ही क्लिप श्री vishnukantborse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.